तर आज मला विचार आला आहे की काय बनावं, तर मी विचार केला झटपट आता सोले आणि पनीर बनवूया. पनीर सोले म्हणजे तुरीचे दाणे आणि आपली मस्तपैकी पनीरची भाजी बनवूया. हे बघा.
तर आता मी सोले पनीरची भाजी बनवण्यासाठी वाटण वाटून घेणार आहे. त्याकरता मी एक अद्रकचा तुकडा घेतला, जिरे आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या, कांदा आणि पालक आणि म्हणजे याचा आधी पहिले मी लसण वाटून घेते, लसण आणि अद्रक वाटून घेते, नंतर मी सांगणार तुम्हाला काय काय घेणार आहे. तर हे बघा, लसण आणि अद्रक, जिरं हे पहिले वाटून घेतो. मस्त पाट्यावर वाटलं म्हणजे बरोबर होते, मिक्सरात पूर्ण बारीक होऊन जाते. आपल्याला पूर्ण बारीक नाही पाहिजे, थोडं जाडसर बारीक असं पाहिजे. तर आता मी हे वाटून घेते मस्तपैकी पाट्यावर. मग आपल्याला सोले पनीरची भाजी बनवायची आहे. हे झाल्यानंतर वाटून घ्यायचं पहिलं. तर मित्रांनो, रात्रीचा थोडासा प्रॉब्लेम होतो व्हिडिओ काढण्यासाठी, तर तुम्ही थोडंसं समजून घेत जा, कारण थोडासा उजेडमध्ये क्लिअरली दिसत नाही आहे. तर मी वाटून घेत आहे, तुम्ही बघू शकता लसण, अद्रक आणि जिरं मी वाटून घेत आहे पाट्यावरती, आणि ते जाड त्याच्यामुळे पाट्यावर वाटल्याने मस्त भाजी होते. तर आपला आता लसण आणि अद्रक वाटून घेतलेला आहे. तर आता मी याच्यामध्ये कांदा, खोबरं आणि पालक आणि थोडंसं टमाटर पण घेतलं आहे वाटून, हे बघू शकता. आणि खोबरं वाटायला थोडंसं जड जातं, त्यामुळे मी असे काढून काढून वाटत आहे त्याला.
तर आता मी पनीर चिरून घेत आहे, हे तेलामधून काढते, बघू शकता तुम्ही. मस्तपैकी पनीर चिरून घेते आता. असे पनीरचे छोटे छोटे तुकडे, लहान लहान तुकडे करायचे, मग ते तेलातून काढून घ्यायचे. टमाटर चिरून घेते, किटकुल आहे त्याच्यात.
तर भावांनो, मला सर्दी खूप झालेली आहे, त्यामुळे मी कमी बोलत आहे. तुम्हाला वाटत असेल का बरं कमी बोलत आहे, त्यामुळे कमी बोलत आहे. माझा आवाज पण बदललेला आहे आणि तरी पण मी स्वयंपाक बनवते आहे, चालतेच आहे. दवाखान्यातून आली आहे मी. तर आपल्या टमाटे चिरून घेतले मी, कांदा चिरून घेतले आणि पनीर कापून घेतले. तर मी पनीर तेलातून काढून घेते. तर हे बघा, मी तुरीचे दाणे म्हणजे ओल्या तुरीचे शेंगाचे दाणे काढून घेतलेले आहे आणि ते भाजून घेतले, त्यामुळे त्याचा कलर असा झालेला आहे. आणि आपल्या भाजीचं नाव आहे सोले पनीर. तर मी हे महत्त्वाचं आहे, मी तुरीचे दाणे काढून घेतले आहेत, ते भाजून घेतलेले आहे. माझा आवाज पण खूप बदलत बदलत जात आहे. मी कांदा चिरला त्यामुळे डोळ्यात अश्रू आले आणि पुन्हा आवाज बदलला. तर आता मी पनीर टाकून घेते, बघूया तेल तापलं की नाही. तर आपलं तेल तापलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी पनीरचे तुकडे टाकून घेते. हे असं मस्त लालसर लालसर होऊ द्यायचं आपल्याला. मस्तपैकी पनीर लालसर लालसर होऊ द्यायचं, तळून घ्यायचं. मस्त स्वादिष्ट भाजी होते खायला, एक नंबर. तर आपलं पनीर झालं आहे तळून. हे बघा, जास्त लालसर होऊ द्यायचं नाही, असं होऊ द्यायचं. तर आपले पनीर झालं आहे तळून, तर मी इथे ठेवून घेते. तर कढई आता उतरून ठेवायची आपल्याला बाजूला. तर मी हे 2 गडू तेल टाकून घेतो याच्यात. तर आपलं तेल मस्त थोडंसं तापू द्यायचं, नंतर लसण टाकायचं. तेल तापायचं आहे. तर आता मी लसण टाकते याच्यामध्ये.
मस्त असा लसण लालसर लालसर होऊ द्यायचा चांगला, पांढरं ठेवायचा नाही, लालसर लालसर होऊ द्यायचा, म्हणजे भाजीला मस्त चव येते, लसणाचा वास मस्त येते. लसण होऊ दिला म्हणजे भाजीची चव मस्त येते. हे बघू शकता तुम्ही, मस्तपैकी लालसर लसण झालाय. आता मसाला टाकून घेऊया आपण. तर हा कांदा आता टाकत आहे मी, पहिले टाकायचा होता तर आता टाकत आहे, लक्ष विसरून गेली. तर हे आता याच्यामध्ये होऊ द्यायचा असा मस्त. हे साईडला केलाय मी, हे कांदा होऊ द्यायचा पहिले. तर लाल तिखट काढून घेते मी, हे बघा. तर 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि दावत मसाला थोडासा आणि पनीर मसाला हे टाकून घेते मी आता. टमाटर, मसाला झालेला आहे, थोडंसं पाणी टाकायचं आणि होऊ द्यायचं.
हे आता सोले टाकून घेते मी याच्यामध्ये. तर याला 5 मिनिटं झाकण ठेवून असं आपले 5 मिनिटं झालेले आहे. हे बघू शकता तुम्ही कशी तरी सोडलेली आहे ना. बघा, त्याच्यामध्ये आता पनीर टाकून घेऊया. हे बघ, ओल्या तुरीचे दाणे आणि पनीर अशी भाजी होते ना, तुम्ही हॉटेलची काय खासाल एवढी सुपर अशी भाजी होते आपली मस्तपैकी. आणि कमीत कमी साहित्यात एकदम झणझणीत अशी भाजी होते. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर दिसत आहे त्याचा. एक नंबर भाजी होती भाऊ, करून बघा. बघू शकता तुम्ही, एकच नंबर खायला एकदम, म्हणजे एक पोळी खायची तर 4 पोळ्या खाणार तुम्ही, अशी आपली भाजी होते.
तर आता मी थोडंसं पाणी घालून घेते, कारण माझ्या घरच्यांना घट्टसर भाजी आवडत नाही. तर काय मस्त दिसत आहे ना माझी भाजी. ओ my, नजर नाही लागत तुला कोणाची.
तर आपल्या भाजीला 5च मिनिटं शिजू द्यायचं, जास्त काही शिजू द्यायचं नाही याला, कारण की आपले डाळ्या त्याच्यामध्ये आधी शिजलेल्या आहे आणि मी भाजूनही घेतलेले आहे. त्यामुळे आता 5 मिनिटं झाकण ठेवून द्यायचं आणि मस्त शिजू द्यायचं 5 मिनिटं फक्त, असंच 5 मिनिटं शिजू द्यायचं. तर आपली भाजी हे पण तयार शिजून तयार झाली आहे. तर फ्रीजमध्ये थोडासा संभार होता माझ्या, तर मी टाकून घेते. संभार टाकलेला आहे. हे बघा, आपली भाजी तयार झालेली आहे. तर मी आता उतरून घेते या भाजीला. तर आता माझ्या नवरोबाला मी ताट वाढून देते.
तर मित्रांनो, तुम्ही एकदा तरी हिरव्या तुरीच्या दाण्यामध्ये पनीर बनवून बघा, एकच नंबर भाजी होते. सोले पनीर असं त्याचं नाव आहे, तर नक्की ट्राय करा.
जर भाजी तुम्हाला बघायला चांगली वाटली असेल तर लाईक करा, दुसरं काही म्हणत नाही मी तुम्हाला, फक्त लाईक करा. हा
का व, कशी काय झाली माझी पनीरची भाजी?
सोले टाकले का तू?
हो,
सोले पनीर एक नंबर होते.
सोले पनीर एक नंबर होते बघा.
कोणा बघितले नसेल, खाल्ली नसेल तर खाऊन बघा म्हणा, सोले पनीर एकच नंबर होते.
वा, खतरनाक झाली.
खतरनाक झाली.
हे बघा, तर तुम्हाला असेच तुमच्या घरच्यांची कमेंट आहे ऐकायचे असेल तर बनवून बघा हा आपले सोले पनीर. त्याबरोबर मी शिरा बनवलेला आहे आणि पुरी पण बनवलेली आहे. एकच नंबर.